राजा दशरथांचे ज्येष्ठ पुत्र प्रभू श्री रामचंद्र यांचा राज्याभिषेक होणार हे ऐकून संपूर्ण अयोध्येमध्ये आनंदाचं, उत्साहाचं, जल्लोषाचं वातावरण होतं. आणि आता प्रभू रामचंद्र राजा बनणारच. तेवढ्यात दशरथ महाराजांची आज्ञा झाली की प्रभू रामचंद्रांनी 14 वर्षे वनवासास जावे. माता कैकेयीच्या मुखातून दशरथांची ही आज्ञा प्रभू रामचंद्रांना प्राप्त झाली. आणि जेव्हा ही बातमी लक्ष्मणापर्यंत पोहोचली तेव्हा लक्ष्मण अत्यंत क्रोधित झाला. तो प्रभू रामचंद्रांना म्हणू लागला की ह्या राजाची बुद्धी कामवासनेने भ्रमित झालेली आहे. आपण आत्ता सैन्य उभं करू, या दशरथावर आक्रमण करू आणि त्याचा निपात घडवून आणू आणि तुम्हाला राज्यसिंहासनावरती बसवू. स्वतःच्या पित्यास दशरथास लक्ष्मण वडील म्हणूनही संबोधत नव्हता. इतका क्रोधित झालेला लक्ष्मण. तेव्हा प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला शांत करत होते की ही दैवाची इच्छा आहे, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा लक्ष्मण अजून चिडला आणि म्हणाला, असे घाबरट लोक, नेबळट लोक अशा अन्यायाला दैव म्हणून स्वीकार करतात. माणसाने अन्यायाविरुद्ध लढा दिला पाहिजे, आपल्या कर्माने समोरच्या शत्रूचा निपात केला पाहिजे आणि आपल्याला जे योग्य आहे ते प्राप्त करून घेतलं पाहिजे. तेव्हा प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला शांत करत होते, त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करत होते की असं नाही आहे की मी हे फक्त दैव म्हणून स्वीकार करत नाही आहे. या जगामध्ये दोन प्रकारच्या समजुती असतात किंवा दोन प्रकारच्या तत्वज्ञान किंवा दोन प्रकारचे लोकांची मनस्थिती असते. एक आहे दैववाद आणि एक आहे कर्मवाद. दैववाद म्हणजे हे सर्व नशिबाने घडत आहे, यामध्ये मी काहीही करू शकत नाही, माझ्या नियंत्रणाच्या पलीकडचं सर्व आहे. आणि कर्मवाद म्हणजे मी माझ्या प्रयत्नांनी, माझ्या शक्तीद्वारे, माझ्या कौशल्याद्वारे आहे त्या सर्व परिस्थितींवर मात करू शकेल. हे दैव वगैरे काही अस्तित्वात नाही आहे. हे एका पेंडुलमचे दोन एक्स्ट्रीम्स आहेत. असे दोन प्रकारची मतं आपल्याला समाजात पाहायला मिळतात. काही उदाहरण आपण समजून घेण्यासाठी ते पाहूया की अनेक क्रिकेट प्लेयर्स आहेत किंवा होते, ज्यांच्या मनामध्ये ते खूप प्रॅक्टिस करून, खूप सराव करून खूप एक्सपर्ट झाले होते, खूप प्रतिष्ठित क्रिकेट प्लेयर होते. पण त्यापैकी अनेक उदाहरणं आपण अशी पाहतो की त्यांच्या मनामध्ये एक काहीतरी, ज्याला इंग्लिशमध्ये इडिओसिंक्रेसी म्हटलं जातं, की खेळायला जाताना एक बॅट्समन होता प्रसिद्ध, की खेळायला जाताना बॅटिंग करायला जायच्या आधी तो त्यांच्या ड्रेसिंग रूममधले सर्व टॉयलेट चेक करायचा की सर्व कमोड बंद केलेले आहेत की नाही. जर एखादा कमोड उघडा असेल तर मी व्यवस्थित खेळू शकणार नाही असं त्याला वाटायचं. जेव्हा जेव्हा तो सर्व कमोड बंद करून गेला खेळण्यासाठी, बॅटिंग करण्यासाठी, तेव्हा तो यशस्वी व्हायचा. आणि एखाद्या वेळेस तो जर कमी रनांवरती आऊट झाला तर तो परत येऊन ड्रेसिंग रूममधले टॉयलेट चेक करायचा आणि एखादा कमोड उघडा असायचा तर तो बाकीच्या खेळाडूंना रागवायचा की कोणी उघडलं कमोड, बंद का नाही केलं, हे कमोड उघडा असल्यामुळं मी आऊट झालोय.
हां, त्यामुळे त्याच्या मनात एक असायचं की मी प्रयत्न केला आहे, मी सराव केला आहे, मी चांगल्या माझ्या प्रयत्नांनी खेळत आहे, पण त्याच्या पलीकडं काहीतरी एक कारण आहे जे माझ्या परफॉर्मन्सला प्रभावित करते किंवा एफेक्ट करते. अजून एखादा एक प्लेअर होता तो भारतीय टीममधला, की त्याच्या एका खिशामध्ये, विशिष्ट खिशामध्ये एक रुमाल त्याने ठेवला असला की तो एकदम छान खेळायचा, असं त्याचा एक मानसिक समज निर्माण झाला होता. त्यामुळे प्रत्येक वेळेस खेळताना तो त्या खिशामध्ये त्याचा एक रुमाल ठेवायचा विशिष्ट पद्धतीने, असा अर्धा आत अर्धा बाहेर वगैरे वगैरे. तर आता ही बालिश उदाहरणं झाली काही, याला इडिओसिंक्रसी म्हणता येईल की हे असंच झालं पाहिजे तरच मी चांगला खेळू शकेन. पण समजण्यासाठी आपण सांगतोय की अशा साध्या सोप्या किंवा फालतू म्हटलं तरी चालेल अशा गोष्टींमध्ये सुद्धा लोकांना असं वाटतं की फक्त माझं काय म्हणता येईल त्याला, कर्म किंवा माझे प्रयत्न, माझी कौशल्य याद्वारे जे रिझल्ट प्राप्त होतात ते फक्त हीच कारणं त्याच्यासाठी नाही येत, त्याच्याहून ह्याच्या पलीकडं, माझ्या नियंत्रणाच्या पलीकडचं काहीतरी कारण ह्याच्यासाठी ह्याच्यावर प्रभाव टाकत आहे. तर ज्या पद्धतीने आपण पाहतो की शेतकरी हा बी पेरतो शेतामध्ये, पण पाऊस पाडणं त्याच्या हातात नाही आहे. हां, बी पेरणं हे त्याचं कर्म आहे, पण पाऊस पडणं हे दैव आहे. की सर्व गोष्टी आपल्या हातात नाही आहेत, काही गोष्टी आपल्या हाताच्या पलीकडच्या आहेत. त्यामुळे ह्याला जो बॅलन्स राखतो कर्म आणि दैवमध्ये, तो व्यक्ती योग्य पद्धतीने त्याचं जीवन जगतो. आणि हेच प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला समजावून सांगत आहेत की फक्त रिव्होल्ट करून, क्रांती करून, या ठिकाणी दशरथांचा पाडाव करून राजगादीवर बसून मी सुखी होणार नाही. आणि दुसराही एक्स्ट्रीम असा नाही आहे की मी दैव आहे, आता माझ्यावर अन्याय होतोय तरी पण मी चाललो आता वनवासात, मी काय करू शकतो, याही भावनेमध्ये मी जात नाही आहे. मी यामध्ये समतोल पाहत आहे. कर्मवाद आणि दैववाद यामध्ये मी समतोल पाहतोय की मी जर माझ्या पित्याची आज्ञा स्वीकार करून वनवासात गेलो तर ह्याने अनेक चांगल्या गोष्टी साध्य होणार आहेत. मी माझ्या वडिलांना त्यांचं वचन राखण्यासाठी, वचन पडू न देण्यासाठी मदत करतोय, माझ्या वडिलांची सेवा करतोय. मी माता कैकेयीला आनंद प्रदान करतोय, ज्याद्वारे भरत राजा झाल्यानंतर ती जर सुखी होणार असेल तर तिला आनंद प्रदान होऊ दे. मी भरताला एक चांगली संधी इथे देतोय माझ्या कनिष्ठ भावाला की ज्याद्वारे तो खूप चांगल्या पद्धतीने राज्य करू शकेल. मी माझ्या स्वतःसाठी एक उत्तम संधी इथे मला मिळत आहे की मी वनामध्ये असताना अनेक 14 वर्ष अनेक साधूंसोबत, अनेक संतांसोबत, अनेक ऋषीमुनींसोबत माझा सहवास होईल, त्यांच्याकडनं अगणित गोष्टी मला शिकायला मिळतील, वनामध्ये राहायला मिळेल, निसर्गाच्या सान्निध्यात मी अनेक गोष्टी शिकेन.
अशा पद्धतीने अनेक गोष्टी या माझ्या निर्णयाद्वारे साध्य होतील जर मी हे स्वीकार केलं. माझ्यासाठी काहीही नुकसान यामध्ये नाही आहे, हे प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला समजून सांगत आहेत. तर आपणही कर्मवाद किंवा दैववाद दोन्ही एक्स्ट्रीममध्ये न जाता समतोल पद्धतीने जीवनाकडे पाहण्याचा प्रयत्न करूया. प्रभू रामचंद्रांच्या या शिकवणीतून आपल्या जीवनामध्ये लाभ घेऊया. हरे कृष्ण. धन्यवाद.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.